घरकुलाच्या नावाखाली महसूलच्या आशीर्वादाने वाळू तस्करी, वाळू चोरण्याचा डाव कळस बुद्रुकच्या सजग ग्रामस्थांनी उधळला. घरकुल लाभार्थ्याच्या नावाखाली महसूल विभागाची वाळू तस्करीचा नवा फंडा काढला आहे. अकोले तहसीलदार यांच्या आशीर्वादाने वाळू तस्करांना अभय देण्याचे फरमान काढले आहे. अकोले तालुक्यातील कळस येथील प्रवरा नदी पात्रात नऊ दहा गाड्या जे सी बी सहित आले. सत्याहत्तर सतरा या नंबरच्या रस्त्याला गाड्या भरून जाताना दिसल्याने एकाच नंबरच्या गाड्या असल्याने ग्रामस्थांनी अडवल्या. याबाबत वाळू तस्करांना विचारले असता ढोकरी येथे घरकुलासाठी वाळू चालली आहे असे सांगित तहसीलच्या काही पावत्या दाखवत होते. मात्र तहसीलदारांना फोन केला तर वाळू घरकुलासाठी आहे, सोडून देण्याचे फरमानच काढले. निवासी नायब तहसीलदार किसन लोहरे यांनी ढोकरीच्या तलाठी दरंदले यांचे फोनवरून सहकार्य करण्याची विनंती केली. कळसच्या तलाठी यांना वाळू देण्याबाबत कुठलीही माहिती नव्हती. घरकुलासाठी वाळू देताना लाभार्थ्यांनी स्वतः वाहनाची व्यवस्था करायची असताना एकाच नंबरच्या सतरा गाड्यांना परमिट शासकीय सुट्टीच्या दिवशी मिळाले कसे? प्रवरा नदीपात्रात वाहत्या पाण्यात तीन फुटापेक्षा जास्त खोल जे सी बीच्या साहाय्याने वाळू उपसा करणे हे महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणावीस सहासष्ट, भारतीय न्याय संहिता वीस तेवीस, पर्यावरण संवर्धन अधिनियम एकोणावीस शहाऐंशी, खाण व खनिज नियमन एकोणावीस छप्पन नुसार दंड आकारण्याचे व फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येतो. आता हा गुन्हा दाखल कोणावर करायचा असा प्रश्न उभा आहे. क्रांती न्यूजसाठी भाऊसाहेब वाकचौरेसह सुनील शेनकर, अकोले.
पाच सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता आम्ही गावात बसलेलो असताना गावात घरकुलाच्या नावाखाली सर्वे नंबर एक कळस बुद्रुक येथे अ, स- सात ते दहा डंपर चालू असताना दिसले. आम्ही नदीवर गेलो असता तेथे जे सी पीने वाळू काढायचे काम चालू होते. पाणी वाळू प्रवाहातून काढ काढीत अ, काढत असल्यामुळे त्याचे मोजमापही करता येणार नाही. तसेच येथील स्थानिक तलाठी यांना कळवले असता ते म्हणे मला माहीतच नाही. स्वाट पंचनामा अ, अ, दिलेला आहे का, तर ते म्हणे परमिट दिलं हेच आम्हाला माहिती नाही. तसेच आम्ही गाड्या बंद केल्यानंतर तीन तास कुठलाही महसूलचा कर्मचारी पावत्या पाहण्यासाठी किंवा जागा मोजण्यासाठी आलेला आलेले नाही. तसेच जे सी पीने कमीत कमी आठ ते नऊ फूट पात्रातून खोलीची वाळू काढली जात आहे, जी काय बेकाय बेकायदेशीर आहे. कोर्टाच्या नियमानुसार तीन फुटापेक्षा जास्त वाळू काढता येत नाही, तरीही महसूल विभागाचा हा बेजबाबदारपणा चालू आहे.